फायनली साऊथ आफ्रिका जिंकलेले आहे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप. आजपर्यंत क्रिकेटच्या इतिहासामध्ये साऊथ आफ्रिका हा देश कोणतीच I C C trophy जिंकलेला नव्हता, परंतु आज ती जिंकलेली आहे I C C cricket test championship दोन हजार पंचवीस. खूप साऱ्या शुभेच्छा साऊथ आफ्रिका टीमला, कारण या देशाने खूप संघर्ष केला. प्रत्येक वर्षी प्रत्येक I C सीच्या इव्हेंट्समध्ये फायनलला राहतील, सेमीफायनलला राहतील, परंतु चोकर्स नावाचा जो टॅग जो होता त्यांच्यावरती तो एक धुवून गेलेला आहे. खूप इमोशनल इमोशनल सगळे झालेले आहेत. साऊथ आफ्रिकेचा खेमा, I C सीचे जेवढे जेवढे फॉलोअर्स आहेत तेवढे तेवढे सगळी लोक, इंडियन लोक, म्हणजे सगळीकडे क्रिकेट जेवढा चाहता आहे तेवढा सगळा खुश झालेला आहे. कारण सगळ्यांना माहीत आहे की ऑस्ट्रेलिया विरुद्ध साऊथ आफ्रिकाचा जो सामना इंग्लंडमध्ये लंडन या ठिकाणी होत होता, तो सामना जो आहे पाच दिवसाचा कसोटीचा सामना होता. तुम्ही बघितलं, ऑस्ट्रेलियानं पहिली बॅटिंग केली, नंतरनं साऊथ आफ्रिकेनं दुसरी इनिंग खेळायला सुरुवात केली, परंतु बघितलं जे टार्गेट होतं ते टार्गेट साऊथ आफ्रिकेनं आज पूर्ण केलं. आणि नक्कीच खूप आनंदाचा दिवस क्रिकेटच्या युगातला. एक महान देश साऊथ आफ्रिका, या देशाने खूप सारे संघर्ष केला. एकसुद्धा त्यांच्याशी विश्वविजेपद विश्वविजेतेपद नव्हतं त्यांच्याकडे, I C सीची कोणतीही ट्रॉफी त्यांच्याकडे नव्हती, परंतु आज त्यांना मिळालेली आहे I C सीची कसोटीची जी टेस्ट चॅम्पियनशिपची जी ट्रॉफी आहे, तो जे नाव आहे I C सीचं ते त्यांना मिळालं आहे. खूप साऱ्या इमोशनल झालेले आहे सगळे, कारण खुशीचा आशू त्याला म्हणतात ना, ते सगळीकडे झालेलं आहे, सबंध महाराष्ट्रात, संपूर्ण देशात, पूर्ण वर्ल्डमध्ये. कारण सगळ्यांना वाटत होतं साऊथ आफ्रिकेनं हा सामना जिंकावा, कारण ऑस्ट्रेलियाला हरवणं एवढं सोपी गोष्ट नव्हती. कारण त्या टीममध्ये भरपूर एक प्रमुख खेळाडू होते. स्मिथ होता, स्टार्क होता, हेझलवूड होता, कमिन्स होता, हेड होता, खवाजा होता, लबुशॅन होता, आणखीन बरेच काही. परंतु या टीममध्ये एवढं कोण नव्हतं. बवुमा, रबाडा, मार्करम, लुंगी एंगिडी हे तेवढेच तीन चार प्रमुख खेळाडू होते. परंतु खूप साऱ्या शुभेच्छा या साऊथ आफ्रिकेला पुन्हा एकदा देऊया देऊयात की त्यांनी आज वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची ट्रॉफी जिंकलेली आहे. धन्यवाद.